जय श्रीराम भावांनो सगळ्यांना. आपला आजचा व्हिडिओ आपण आज चालू आहे आपले सायकल घेऊन. पाहू शकता आपल्या आजची सायकल राईड अशी होणार आहे. आपण नांदगाव ते चंदनपुरी चालू आहे. आपली मालेगाव जवळ चंदनपुरी ना तिथली यात्रा आहे. मग आम्ही आज सकाळी निघलो होतो 6 वाजता. आता आपण मालेगावकडे चाललोय. पाहू शकता आता मागं ओम दादा बी आपल्यासोबत. आपले अजून दोन जण आहे, ते मागे चालू राहिले, आम्ही दोघं पुढे चालतोय. पाहू शकता रोड सकाळी सकाळी पुन्हा रोड खाली आहे, म्हणजे रिकामा आहे. आता आम्ही त्याच्या सकाळी सकाळी निघालो होतो. अजून काय 20 एक किलोमीटर राहिली चंदनपुरी. आजचा व्हिडिओ शेवटला बघा. पाहू शकता आम्ही आता पंचमुखी हनुमान जवळ आलेलो आहे. हे माग मंदिर आहे तिकडं, पाहू शकता. इकडं आपल्या सायकली लावलेले आहे, तिकडं ओम दादा बसले. आता आपल्या दोन मेंबर मागून येऊ राहिले, म्हणजे तिकून येऊ राहिले, ते मागं राहून जायला होते, मग त्यांच्यामुळे आम्हाला थांबावं लागलं. पाहू शकता आता मंदिराची इकडे थांबलेलो आपण पंचमुखी हनुमानाला. हे असं काय मंदिर, मोठं मंदिर आहे हनुमानाचं, बजरंगबलीचं. रस्ता पाहू शकता तुम्ही, पूर्ण रिकामा आहे. सकाळ सकाळचा वेळ आहे. पाहू शकता तुम्ही 7 वाजून 8 मिनिटं झालेली आहे. रस्ता अजून बी पूर्ण सुनसान म्हणजे रिकामा आहे. ते दोन मेंबर इकडून येणार आहे आपले. इकडून सूर्य उगवतोय आपला. पाहू शकता हे मंदिर पंचमुखी हनुमान, म्हणजे भरपूर मोठं मंदिर आहे इकडे हनुमानाचं. आता ते मेंबर येते तिकडून, तुम्ही आपले दोन मेंबर बी आलेले. आपल्यासोबत कोण येईल ओळखा तुम्ही. यश बी येईल आज आपल्यासोबत, तो असं राहिला. इकडं दादा बसले. हा नवीन मेंबर आहे आपल्यासोबत आज, गणेश भाऊ, आपल्या गंगाधरीतला आहे तो. आता इथून पुढं आपण जाऊ. आता इकडं पंचमुखी हनुमानला आपण थांबलो होतो. पाहू शकता मंदिर आहे. आता दर्शन वगैरे झालेले आहे. आता जायचं आहे आपल्याला इकडून पुढं. आता राईड कंटिन्यू करू. आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मित्रांनो आम्ही यश आणि मी चाललेलो आहे आता सायकलवर. ते बाकी दोन जण पुढे गेलेले, आपण आता मागून चाललेलो आहे.
इकडं मोठा बंगला आहे. बंगल्यावर काय तर नाव आहे रे, शिवकृपा डेअरी. डेअरी वाटतंय, बंगला नाही तो डेअरी. पाहू शकता हे बघ. लिंबा झाड. आता फुल जोरात चाललोय आम्ही आता. ए, गार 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 गार. अरे लोड नाही घ्यायचा एवढा.
लोड नाही घेत आम्ही. ए टायगर
मला वाटतं बिबट्या आला का?
बिबट्या उठला रे. आज जनावर कसं दिसलं होतं? म्हातारा माणूस दिसते आता. येताना दिसलं घाटाकडे, घाटा घाट.
हा, मागचा व्हिडिओ आपला म्हणजे एक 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 आता शिवपुरांच्या ब्लॉगच्या आधीचा जो व्हिडिओ होता आपला भद्रा मारुतीचा, त्या व्हिडिओमध्ये आम्हाला ना अस्वल दिसलं होतं कन्नडच्या घाटामध्ये रात्री. पण तो ब्लॉग म्हणजे नाईटचा ब्लॉग बनवलाच नाही आपण, फक्त एक साईड बनवला होता आपण. आता आम्ही चाललोय, रिटर्नचा बी होणार आहे, म्हणजे आता लगेच जाऊन आम्ही दर्शन वगैरे करून रिटर्न होणार आहे. तरी आम्ही 1-2 वाजलो येऊन जाऊ घरी. असं 1-2च्या पिरियडमध्ये येऊन. किती वाजले?
काही नाही, 8ला घरी,
8 वाजता. 8ला घरी का? काही बोलवतो यशात.
8ला घरी.
यायला अवघड गोष्टी हो तुमची.
माझ्या स्वागताची तयारी करून ठेवा म्हणा. माळा बिळा रेडी, क्रेनला लागतो मला डायरेक्ट क्रेनला.
याच्या घरी याचं स्वागत होणार आहे.
अरे बाप
हो, डायरेक्ट क्रेनला माळा बिळा लटकावणार आहे म्हणजे त्यांचे.
ए गपरे,
मित्रांनो, आपण आता जातपाड्यामध्ये आलो होतो, म्हणजे माग गेलो होते गाव. आता यश मी चाललोय पुढं. यश, हे लोक आमच्याकडे पाहत होते मागून काय करते अशी फोनवर करून, पण त्यांना काय माहिती आपण व्हिडिओ बनवतोय. का रे यश?
आमचा दोस्त पुढे पळतोय.
मित्र व्हायला काय दोस्त पळू राहिला, तो बी येतो आमच्यासोबत राहायला.
चमत्कार गरम होतंय मला.
होतोय.
मित्रांनो, तुम्ही सायकल घेऊन नका जात.
मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, राईडला जाताना कधी बी आपली साधी सायकल घेऊन जाता, गिअरची सायकल घेऊन नका जातो. गिअरच्या सायकलीचा प्रॉब्लेम लय मोठा होतो.
चालू होय.
आमच्या याचा अनुभव यावा, यश गिअरची सायकल गिअर सेट करू राहिले सायकलीचे डायरेक्ट. आज तिकून यायचं आमच्या एखाद्या दिवस अवकाळात होणार आहे. अरे अवकाळ होईल का?
ठरवलं तर तुम्ही गाडीवर
यशने ठरवलं तो गाडीवर बी, तसं आपण सायकलीवर येऊ, आपला काही टेन्शन नाही आपल्याला. आपण वन साईड मारतो म्हटलं. गाड्यालाही चालू झाल्या आता मित्रांनो. मग रस्ता रिकामा होता, पण आता नुसतं भराभर गाड्या चालू राहिल्या. मागं पाहू शकता ट्रक जाऊ राहिली, या चावकाळा हो राहिले. आजची चंपाषष्ठी असल्यामुळं आम्ही आजची राईड करतोय चंदनपुरीला. म्हणजे चंदनपुरीची यात्रा बी भरपूर मोठी यात्रा भरती चंदनपुरीला. काल स्टार्ट झाली आहे यात्रा, म्हणजे चालू झाली कालची, काल यात्रा चालू झाली. मग आज आम्ही चंपाषष्ठी निमित्त चाललोय चंदनपुरीला. आपल्या नांदगावपासून कमीत कमी 30 एक किलोमीटरवर आहे चंदनपुरी, का रे? 30 एक किलोमीटरवर असेल. व्हिडिओ आवडल्यावर लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या आता मित्रांनो. तुमच्या भावाला असाच सपोर्ट करत राहा. आमचा यश सबस्क्राईब नाही करत आहे आम्हाला, सांगा बरं तुम्ही थोडं. तो लय गोड असतो एकदम.
मी आता जाणार आहे केदारनाथ जाऊन सांगेल तेव्हा मला भेटा तुम्ही.
जाणार हो? यश म्हणतोय मी केदारनाथला जाणार आहे.
ए गपरे,
ओम साहेब केदारनाथला नका जाऊ, तो भद्रा मारतो
मला म्हणतील बळजबरी हाकलतील बाबा, गल्लीतले पोरं नाही म्हणतात भाडं.
तो असं काही जाणार नाही. त्या सायकलचं थोडं काम नाही गेलं मित्रांनो. सायकल बी नाही त्याच्याकडं, नाही एवढं लांब, म्हणजे त्याच्या शाळा कॉलेज करून त्याला आहे ना, कॉलेजला आहे तो, शाळेत नाही ना, कॉलेजला आहे तो. कॉलेज वगैरे करून एवढं लांब त्याला जाता नाही येत. डिप्लोमाला आहे का? हा डिप्लोमाला आहे, त्याच्यामुळे त्याला जाता नाही येत.
एक तर बॅग
आम्ही आता जातपाड्याच्या पुढं म्हणजे पुढं निघून आलोय, कमीत कमी 5 ते 6 किलोमीटर पुढं आलोय. पुढं आल्यावर आपल्याला पंप लागेल इकडं, त्र्यंबक राज पेट्रोलियम म्हणून एक पंप आहे इकडं, पाहू शकता. पाहिलं यस, चाल पटकन. ते काका आपल्याकडे पाहत होते. यश आता इकडून सगळा उतार लागला आपल्याला पोच. आता सायकली थोड्या बनाट जोरात घ्यावं लागेल आपल्याला. का रे यश? आता जोरात चाल थोडे. ते ओम दादा ते पुढे जायले,
दादा पुढे जाईल मला.
ओम दादा पुढे जायले, त्यासोबत तो नवीन आपला गणेश भाऊ आहे तो बी जायले पुढं. म्हणजे ते दोघं लय जोरात चालते. त्याच्या सायकलीत थोडा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे मागं थोडं थांबलो होतो. आता झाली नीट, चाललो आता सना सना जोरात.
सायकलला स्पीड दिली आता. सायकल आहे पेट्रोल बी चांगली आपल्या विषय नाही. त्यांना काय माहित नाही ते गुपित काम.
गुपित विषय आहे थोडा मित्रांनो, ते सांगत नाही आपल्याला तसा.
सायकल
आता पुढला व्हिडिओ आपला कधी येतो ते बी सांगता नाही आपल्याला. आता कुठं कुठं नाईट राईड निघाली नस्तनपूर वगैरे, तर नस्तनपूर जायचं,
हा ना.
नस्तनपूर जाऊ आपण मित्रांनो पुढल्या वेळेस, म्हणजे पुढल्या शनिवारी. आजचा शनिवार आपण चंदनपूर चाललोय, पुढल्या शनिवारी आपण याला जाऊ नस्तनपूर. शनी आपला म्हणजे शनी देवाचा आपला अर्ध शक्तीपीठ आहे ना आपल्या नस्तनपूर इथे नांदगाव मध्ये, म्हणजे ना शनी नांदगाव तालुक्यात आहे नस्तनपूर.
नांदगाव तालुक्यात,
यशन मी जाणार आहे अजून. ओम दादा आला तर येईन किंवा तो गणेश.
ओम दादा जानेवारी शेगाव जाणार, सपोर्ट करा.
ओम दादा आपला जानेवारी शेगावला जाणार आहे, त्याला थोडा सपोर्ट करा. थांबलो होतो इकडे, पाहू शकता आपली जीवलगची शाखा आहे वर, तिकडं तुम्हाला दाखवतो. शाखा जाईल दुसरी नाही तिसरी शाखा आहे वाटतं ही, नाही दुसरी शाखा आहे इकडे जाईल. बाबा इकडं कोणाला कपडे घ्यायचे राहिले तिकडे जा आपल्या दुकानात. आपण आता निमगावच्या पुढे निघालो होतो. निमगावला आपले म्हणजे आपले मित्र आहे सनी सोमासे यांची जीवलगची शाखा द्यायली,
दादा आपले काय
तिसरी शाखा आहे जीवलगची बेळगावमध्ये. यश यशने दाखवली, मला लक्ष नव्हतं दुकानावर. यश म्हणे इकडे जीवलगची शाखा आहे म्हणे. अरे यश,
ऑलरेडी आमच्या इकडे आहे ना बेस्ट.
आमच्या इकडे जीवलग म्हणजे मोठा ब्रँड आहे. यशला माहिती, यशच्या घराकडे आहे. म्हणजे यश मध्ये राहतो गल्लीला खाली आला का येवला रोडला आपली जीवलग मेन्स म्हणून मेन्सवेअर म्हणून दुकान आहे. इकडं बेळगावला तिसरी शाखा येईल त्यांनी. पहिली आपली नांदगावला आहे, दुसरी लासलगावला आहे आणि तिसरी ना इथं बेळगावला आहे. आता इकडून पुढून आपल्याला डाव्या सॉरी उजव्या साईडला वळायचं आहे. यश आवाज देतोय वाटतं. बेळगावपासून असं पुढे येऊ, थोडं पुढे येऊन आहे ना उजव्या हाताला वळलो आहे. इकडून सरळ आता चंदनपुरी रोड जातो, पाहू शकता पुढं. हा डायरेक्ट सरळ चंदनपुरी जातो. आता ते दोन जण लई पुढे गेले वाटतं, ते काय दिसानाच नाही. चंदनपुरी ते आता चंदनपुरी जवळ जवळ गेले असं, आपण तरी चंदनपुरी पासून 7-8 किलोमीटर मागे आहे. यशन मी चाललोय आता जोरात थोडं. आता थोडं आजचा व्लॉग कंटिन्यू करा, पण आजचा व्हिडिओ म्हणजे एकदम मजा होईल, म्हणजे आज मजाक मस्ती लय होईल आमच्या व्हिडिओ मध्ये. अरे यश आज लय मजा गेली, आज लय मजा झाली व्हिडिओ मध्ये. यश लय मागे चालतो, यशच्या सायकलीचा प्रॉब्लेम आलेला आहे थोडा.
प्रॉब्लेम
लावा ताकद का रे?
हवा नाही हो, टायरच नाही.
हा का? हा, मारायची ना तू.
मारावं लागेल. आता चंदनपुरीला गेलो का लगेच हवा मारत.
चंदनपुरीला गेलो आता हवा बिवा मारू थोडं, त्याच्या सायकलीचं काम करून घेऊ.
कमी झाली.
ऑइल वगैरे मारू चेनीला, थोडी सर्व्हिसिंग करावं लागेल.
थोडं टायर बिअर लटक मारत गेअर बॉक्स.
आता इकडं 7-8 किलोमीटर आहे चंदनपुरी अजून. गेलो तुम्हाला पुढला आजचा ब्लॉग कंटिन्यू करा. तसं आम्ही आता चंदनपुरी जवळजवळ आलेलो आहे. म्हणजे तिकडं आता म्हणजे इकडं मालेगाव आहे पुढं आणि एक साईडला चंदनपुरी आहे. आता म्हणजे आम्ही 1.5-2 किलोमीटर राहिला असेल चंदनपुरी फक्त. पाहू शकतो ते तिकडं गाव दिसते, मालेगाव आहे ते. आपण आज चंदनपुरीला चाललोय. दोन जण पुढे चालते, मी चालतोय मागं दादा आहे, म्हणजे भरपूर माग आहे, दिसणार नाही. तर इकडून काय एखादा 1.5 किलोमीटर असेल चंदनपुरी. आता तुम्हाला चंदनपुरीमध्ये गेल्यावर दाखवतो पुढला व्हिडिओ. चंदनपुरीमध्ये आलेलो आहे. जय श्री गणा. पाहू शकता मंदिर. मित्रांनो, या बा चंदनपुरीचं मंदिर. पोर आपल्या मध्ये चाललेले आहे. आपण बी जवळ खंडोबा महाराज बसलेले.
जय.
खंडेराव महाराज की
जय.
चला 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 चला.
नाही, हात जोडून पाय पडतो.
बोला खंडेराव महाराज की जय. जय मल्हार.
आणि ताट हातामध्ये देवा हार नाही, हार तुम्ही आणायचा देवा,
खंडेराव महाराज की जय.
आता घेऊ का?
जय.
तुला चालेल.
तुम्ही पाहिजे कुठं पडले, काय पडले ते वाटी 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 आम्ही नाही काढणार.
चला.
आहे.
वगैरे झालेलं आहे सगळे. इकडं मध्ये मंदिर आहे. व्हिडिओ काढ राहील. म्हणलं जातं मित्रांनो की खंडोबा महाराजचं दर्शन घेतल्यानंतर बाणाई माताचं दर्शन घ्यावं लागतं. तिकडं या जागेवर पहिले लाकडी वाडा होता, आता हे नवीन मंदिर उभारण्यात आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही मागं. हे आपले पोरं उभे इकडं पाहू शकता. हे नवीन मंदिर झालेलं आहे. हे इकडून येताना डाव्या हाताला आहे बाणाई माता मंदिर. पाहू शकता. आत्ता ज्याचं म्हणजे पहिले वाडा होता तिकडं, आता नवीन मंदिर स्थापित झालेलं आहे तिकडे.
काय झालं? चला चला.
एवढीच होती. आता आपण भेटूया पुढल्या व्हिडिओत. आजची व्हिडिओ कशी झाली नक्की सांगा. आपल्या व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आम्ही आता दर्शन झालेलो व्हिडिओ. आजची व्हिडिओ कशी झाली एवढं नक्की सांगा, कमेंटमध्ये करून कळवा आम्हाला. आजची व्हिडिओ एवढे, बाय.